स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आज आपण एका व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी महर्षी वेदव्यासांविषयी आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते.
या दिवशी
असे वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना भगवत पुराणाचे ज्ञान दिले आणि व्यासांचा जन्म देखील या दिवशी झाला, म्हणून हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणून देखील साजरा करतात. गुरुपौर्णिमा म्हणजेच अशी परंपरा आहे की सर्व आध्यात्मिक व शैक्षणिक गुरूंना समर्पित असा हा दिवस आहे. हे गुरु आपल्याला त्यांच्या कर्मयोगावर आधारित आपल्या शिष्यांना ज्ञान देतात आणि याच दिवशी हा सण नेपाळ, भूतान या देशामध्ये देखील साजरा केला जातो.
गुरु
गुरुपौर्णिमा ही हिंदू धर्माबरोबरच जैन धर्मात देखील साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार आषाढ महिन्यात जी पहिली पौर्णिमा येते तिला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. यावर्षी गुरुपौर्णिमा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. या दिवशी आपण गुरूंची उपासना करून गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यात मोठे भाग्याचे समजले जाते. हिंदू धर्मात गुरूंना देवापेक्षा वरचा दर्जा देण्यात आलेला आहे. गुरूंना या दिवशी आदर सन्मान दिला जातो आणि हा दिवस म्हणजे गुरु आणि शिष्याच्या श्रद्धा आणि उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण आता काय करायचे, या दिवशी कोणकोणत्या गोष्टी आणायच्या, अगर कोणत्या गोष्टी करायच्या याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, या गुरुपौर्णिमे दिवशी आपण आपल्या गुरूंचे पाय धुवायचे आहेत, गुरूंच्या चरणाची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण गुरुमंत्राचा जप करायचा आहे. आपले जे देहधारी गुरु आहेत त्यांना आपण घरी बोलवून आपण त्यांचे चरण धुवून त्यांचा चरणस्पर्श करायचा आहे आणि त्यांच्या चरणाची पूजा करायची आहे. तसेच आपल्या ऐपतीप्रमाणे गुरुदक्षिणा देखील दिली तरी पण चालते. आपण जर आपल्याला जर देहधारी गुरु नसतील तर आपण दत्तगुरु किंवा स्वामी समर्थ महाराजांची उपासना करू शकतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामींना म्हणजेच गुरूंना प्रिय असणाऱ्या कोणत्या गोष्टी आपण घरामध्ये आणू शकता याबद्दलची आपण माहिती आता पाहणार आहोत. या दिवशी जर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल आणि तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर तुम्ही तुमची इच्छा असेल की आपल्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असावी अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती अगदी नि निशंकपणाने आणू शकता. हा दिवस म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणू शकता. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला रोजच्या रोज मूर्तीला अभिषेक घालणे, स्नान घाल घालणे जमत असेल तरच तुम्ही स्वामींची मूर्ती या दिवशी घरी आणा.
तुम्हाला जर तुमच्या काही कारणास्तव मूर्तीला स्नान घालणे, अभिषेक घालणे शक्य होत नसेल तर तुम्ही निर्धास्तपणे स्वामींचा फोटो देखील घरी आणू शकता. हा अत्यंत शुभ दिवस आहे. हा या दिवशी आपण स्वामींना अतिशय प्रिय असलेले हिना अत्तर आणू शकतो. स्वामी भक्त आहेत त्यांना माहितीच आहे की स्वामींना हिना अत्तर किती प्रिय आहे. तर स्वामींना आपण ज्या वेळेस अभिषेक करतो, स्नान घालतो, त्यानंतर आपण स्वामींना हे अत्तर आण लावले जाते. त्यामुळे आपण हे अत्तर या दिवशी नक्कीच आणू शकतो. या दिवशी आपण आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे लक्ष्मी विष्णूंना देखील हळद अतिशय प्रिय आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाऊन आपल्या घरात लक्ष्मी नांदते व पैशाची देखील कमी पडत नाही. जर तुम्ही जप करत असाल घरात तर तुम्ही स्वामींची जपमाळ देखील या दिवशी आणू शकता. स्वामींच्या जप करण्यासाठी आपण या दिवशी स किंवा आपल्या गुरूंचा जप करण्यासाठी किंवा तुम्ही इतर कोणत्याही देवतांचा जप करत असाल तर तो जप करण्यासाठी जपमाळ आणण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही जपमाळ आणू शकता. या दिवशी तुम्ही स्वामी सारामृत आणू शकता. या दिवशी तुम्ही जी काही देवांची धार्मिक पुस्तके वाचू वाचता आहात ती पुस्तके देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. जर तुम्हाला स्वामी सारामृत खरेदी करायचं असेल किंवा इतर कोणतीही धार्मिक पुस्तकं खरेदी करायची असतील तर तुम्ही स्वामी केंद्रात किंवा ऑनलाईन या दिवशी ही पुस्तकं खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आपण अतिशय छोटंसं म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ असं लिहिलेला रांगोळीचा साचा मिळतो किंवा स्वामी समर्थांचे चित्र असलेले रांगोळीचे साचे आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ लिहिलेल्या दरवाजावर लावण्यासाठीच्या पाटी देखील आजकाल मिळतात. त्यामुळे हे देखील तुम्ही या दिवशी करू शक खरेदी करू शकता. या दिवशी या गोष्टी खरेदी करणाऱ्याला देखील अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सोनचाफ्याची फुले देखील तुम्ही स्वामी चरणावर अर्पण करू शकता. स्वामींसाठी तुम्ही मुकुट किंवा वस्त्र देखील या दिवशी खरेदी करू शकता. ज्यावेळेस तुम्ही घरात मूर्ती आणता त्यावेळेस तुम्ही अगदी हौसेने स्वामींना पिवळ्या रंगाचं वस्त्र खरेदी केलं तर ते अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र स्वामींना परिधान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आता श्रावण महिना जवळच आलेला आहे म्हणून तुम्ही स शिवलिंग देखील या दिवशी खरेदी करू शकता. शिवलिंग तुम्ही तांब्याचे किंवा पारद शिवलिंग खरेदी करू शकता. आणि आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलण्याचं काम मोरपीस करतं, त्यामुळे या दिवशी तुम्ही मोरपीस देखील खरेदी करू शकता. या दिवशी घरात शंख आणू शकता. शंखाची पूजा केल्याने घरात बरकत येते, त्यामुळे आपण या दिवशी शंख आणू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कामधेनू गायीची मूर्ती खरेदी करून तिची स्थापना करू शकतो. बासरी खरेदी करू शकतो. आपण जास्तीत जास्त पूजा अर्चा या चातुर्मासात करू शकतो. त्यामुळे ज्या काही धार्मिक वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्या दिव या त्या आपण गुरुपौर्णिमे दिवशी खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा माता मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती आपण खरेदी करू शकतो. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर या दिवशी तुम्ही स्वामींचे आवडते पदार्थ बनवायचे आहेत. कांदा भजी, बेसन लाडू, पुरणपोळी आपण बनवू शकतो आणि स्वामींना नैवेद्य दाखवू शकतो. त्याचप्रमाणे स्वामींची जर नवीन मूर्ती आणली असेल तर त्याची देखील विधिवत स्थापना करू शकतो. तर स्वामींच्या नवीन मूर्तीची विधिवत स्थापना कशी करायची, स्वामींना अभिषेक कसा घालायचा, अभिषेक घालताना आपण कोणते मंत्र म्हणायचे याचा सर्व डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि स्वामींच्या नवीन मूर्ती किंवा फोटोची स्थापना आपल्या घरात करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही स्वामींना पंचामृताचे स्नान घालू शकता आणि स्नान घालण्यासाठी जे काही अभिषेक पात्र मिळते ते देखील आपल्याला केंद्रात मिळून जाईल, ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. समजा आपली काही आर्थिक परिस्थिती नसेल तर अगदी छोट्या वस्तू म्हणजे आपण धूप, दीप, अगरबत्ती यांची देखील खरेदी या दिवशी करू शकतो. आपली जर परिस्थिती असेल तर आपण चांदीचे निरांजन या दिवशी खरेदी करू शकतो आणि या दिवसापासून चांदीचे निरांजन आपण देवघरात लावू शकतो. हे चांदीचे निरांजन लावल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहते. लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात नेहमी राहतो. त्यामुळे मैत्रिणींनो, यापैकी एक जरी वस्तू तुम्ही खरेदी केली तरीच तुम्हाला नक्कीच गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतील व आपल्या काही अशक्य ही गोष्ट शक्य होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.